आळंदीत दोन गुंठे विकायला आलेली आहे. पुण्याच्या अगदी जवळ फक्त आठ लाखामध्ये दहा गुंठे जागा, एक लाख रुपये गुंठ्यानी हिरवीगार शेती विकायची आहे. वाघोलीच्या जवळ सणसवाडी, सनसवाडीहून शिक्रापूर हायवेच्या अगदी जवळ पाच लाख तीस हजारामध्ये एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट विकायचे आहे. अहो, आळंदीमध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये दोन गुंठे प्लॉट विकायला आलेला आहे. लोकवस्तीच्या आजूबाजूला आहे. या जेवढ्या प्रॉपर्ट्याची मी डिटेल मध्ये माहिती सांगणार आहे. फक्त आपल्याला एकच काम करायचं, व्हिडिओ अहो जाणून घ्यायचं ना, आळंदीमध्ये दोन गुंठे जागा किंवा आठ लाखामध्ये दहा गुंठे जागा किंवा हवेटच हा एक गुंठ्याचा प्लॉट. अहो सगळं काही या व्हिडिओमध्ये महत्वाची माहिती असणार आहे. मी आग्रह करतो मंडळी तुम्हाला, कृपया प्लीज एक विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघा, माहिती घ्या. या प्रॉपर्टीची नंबर, डिटेल सगळं काही मी तुम्हाला देणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये काही सापडणार नाही, पण व्हिडिओ पाहिल्या नंतर तुम्हाला सगळी माहिती कळणार आहे. आणि हा जो चॅनल आहे हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे, फेक काही नाहीये, डिटेल मध्ये माहिती आहे. आपण प्लीज हा व्हिडिओ संपूर्ण बघा, एक एक प्रॉपर्टीची माहिती जाणून घ्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. तुम्ही जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलणार आहे, काय आपण हा चॅनल टाइमपासला उघडलेला नाहीये किंवा टाइमपासला ते लहान पोरासारखे युट्यूबचे व्हिडिओ बनवत नाही. त्याचं उदाहरण हे आहे की आता बघा, तुम्ही बघू शकता, मी जे तुमच्यासाठी येतं इथं खूप महत्वाची माहिती घेऊन आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याची मी चेष्टा करतो, कोशिश करतो. आणि काही लोक असे आहे की व्हिडिओ बघणार नाही संपूर्ण,
पूर्ण माहिती जाणून घेणार नाही. मी तुम्हाला आळंदीमध्ये जे दोन गुंठे विकायचे तिकडे कसं काय संपर्क करायचा, कसं काय कॉन्टॅक्ट करायचा तो नंबर सुद्धा देणार आहे. मंडळी, बरेचसे लोकांना असं वाटतं की युट्यूब वरती नुसते टाइमपास वाले आणि खोट्या खोट्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ असतात. पण मंडळी, मी इथं खोटं बोलण्यासाठी नाही आलेले, खरं बोलतो मी.
तुम्ही मला बघा, भरपूर असे लोकांना वाटतं की हे टाइमपासला व्हिडिओ बनवत असन, काय युट्यूब वरून पैसे. अहो मला ते काय घेणे देणं नाहीये. मला एकच मला असं वाटतं की तुमच्यापर्यंत जी खरी माहिती असणार आहे, जी सत्य माहिती असणार आहे, जागा बोला, घर बोला, किंवा जागेचे पेपर असू द्या, जागेचा उताराचा पेपर असू द्या, सात बारा असू द्या, संमतीपत्र असू द्या, भरपूर अशा गोष्टी जे आहे फक्त लोकांनी बास व्हिडिओमध्ये सांगितलेले, पण आपण तुम्हाला सगळं काही हकीकत दाखवत राहतो. मंडळी, आज Pune Property Views वर मी तुम्हाला दोन तीन प्रॉपर्टीचे बद्दल स्टार्टिंगला बोललो. मी मी मस्करी नाही करत होतो, मी काय टाइमपास करत नव्हतो. त्या प्रॉपर्टीच्या आधीच व्हिडिओ झालेले आहे. खरंच आठ लाखामध्ये दहा गुंठे तुम्हाला सेपरेट खरेदी कर, सेपरेट जागा तुमच्यासाठी असणार आहे आणि ती पण आहे तर पुण्याजवळच आहे. म्हणजे आपण सुरुवात करू. आपण जे मेन महत्वाचं तुम्हाला जे तुम्ही ह्याच्यासाठी आलं, जे टायटल बघितलं तुम्ही त्याच्याबद्दल आपण बोलू. पण मला हे सांगा की मंडळी, हा माझा खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. मी तर तुमच्यासाठी बनवत आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळवरून. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा परदेशातून किंवा भारतामधून कुठून बघत आहे तेवढं कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तुम्हाला पुण्यामध्ये किती किलोमीटर पर्यंत तुम्हाला घर बोला, प्लॉट बोला खरेदी करायला आवडणार, ते पण तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. बरेचसे असे कमेंट येत राहतात की सर काही तुम्ही व्हिडिओ दाखवत नाही, काही प्रॉपर्टी दाखवत नाही. अहो मंडळी, आधीच त्याचे व्हिडिओ झालेले असते, वारंवार मी त्या जागेवरती जाऊ शकत नाही. हा, आळंदीच्या प्रॉपर्टी बद्दल आपण चर्चा करू, पण त्याच्या अगोदर मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. बरेचसे लोक व्हिडिओ बघतात किंवा अर्धवट बघतात, त्याला नीट माहिती भेटत नाही. आता हे आळंदीचं जे प्लॉट आहे, हे प्लॉट जे आहे हे दोन गुंठ्याचे प्लॉट आहे, ओके. आणि ह्या दोन गुंठ्याच्या प्लॉटमध्येच आजूबाजूला लोकवस्ती आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे. थोडस एक प्रॉब्लेम आहे इथं की मी सांगतो तुम्हाला की इथं जे आहे पेपर जे आहे पॉवर ऑफ अटर्नीवर पेपर तुमच्या नावावरती होऊ शकतात. नंतर कायदा आला तर होऊन जाईल, बरोबर ना? हा, आता ह्याचा रेट का डिस्प्ले करत नाही या दोन गुंठ्याचा, की मी तुम्हाला नंबर देतो, तुम्ही त्या नंबरवरती ह्या आळंदीचे दोन गुंठ्याबद्दल तुम्ही जरूर त्यांना प्रश्न विचारा, त्यांना फोटो मागवा आणि त्यांना त्या जागेचा व्हिडिओ पण मागवू शकतात. नंबर नीट ऐका, nine zero two eight five two eight five double seven हा नंबर आहे आळंदीच्या दोन गुंठ्याच्या जागेचा. परत एकदा सांगतो, आळंदीच्या दोन गुंठ्याची जागा nine zero two eight five two eight five double seven ह्या नंबरवरती तुम्ही थेट व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात, आळंदीची दोन गुंठ्याची जागेबद्दल विचारू शकतात. आता त्या साईटला जे रेट झालेले आहे ते पण सांगून देतो मी. वीस वीस लाख रुपये पर गुंठ्याचे रेट चालू आहे सध्याला. कोण म्हणतो पंधरा आहे, कोण म्हणतो बारा आहे. जे काय कंडिशन असणार आहे, जे काय रेट असणार आहे ते तुम्ही तिकडं जाऊन बघू शकता. त्या हिशोबामध्ये तुम तुम्ही तुमच्या जी ऑफर आहे त्या जागेच्या मालकाला तुम्ही थेट सांगू शकतात. पण त्यांना संपर्क करायचा असलं, जो नंबर दिला थेट तुम्ही तुम्ही त्यांना व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. आता दुसऱ्या जे आठ लाख रुपये चे दहा गुंठे आहे त्याच्याकडे येऊ आपण. आता बरेचसे लोकांना असं वाटतं की एकदमच पुण्यामध्ये, खरं मला पण असं वाटतं की तुमच्यासाठी अगदी पुण्यामध्ये मी अशी जागा आणू की जी एकदमच स्वस्त असणार आहे. पण बघा मंडळी, सोन्याचा डोंगर भेटू शकतो पण जागा भेटू शकत नाही, हे लक्षामध्ये आणावे. एकदा लाईन सुरू झालं बघा, एकदा डेव्हलपमेंट सुरू झालं तर तो एरिया महाग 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 होत जातो. तसंच बघायला गेलं हे आठ लाखामध्ये दहा गुंठे जे आहे थोडंसं लांब आहे, पण आपण इथं विचार करू शकतात की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचंय, राहायला नाही जायचंय. तुम्हाला हे जाणून घ्यायचं महत्वाचं आहे की ही जागा डोंगरावरती तर नाही ना. तर मंडळी ही डोंगरावरती नाहीये, टेबल टॉप प्लॉट आहे. ओके, आणि इथून जे आहे पुरंदर एअरपोर्ट चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे त्या जागेवरून. पुणे रेल्वे स्टेशन पासून साठ किलोमीटर अंतरावर केडगाव चौफुला या महामार्गावर बघायला गेलं मोरगाव सुपा मध्ये पडतो आणि त्याच्याच बाजूला हे गाव आहे. या गावाच्या बिलकुल आतमध्ये बाजूला हे दहा दहा गुंठे करून अडीच ते तीन एकरचा हा प्रोजेक्ट आहे. आणि दहा गुंठे का विकायचे की दहा गुंठ्याचे सेपरेट खरेदी खत सात बारा होतो, म्हणून ह्यामुळं दहा गुंठे प्लॉट थेट नावावरती समोरच्या व्यक्तीच्या करायला लागणार. पण हे जे असणार आहे हे आठ लाखाचा व्यवहार तो कॅश असणार आहे. स्टार्टिंगला तुम्हाला लाखभरचे टोकन द्यायला लागणार आहे. लाख रुपये टोकन का की खरेदी खत वगैरेला ते लाख रुपये लागणारच आहे टोटल, म्हणून त्यांनी आठ लाख रुपयाचा खर्च सांगितलेला आहे. लाख रुपये टोकन दिलं तर तुमच्यासाठी सेपरेट डेट आपण काढणार आहे खरेदी खत वगैरेची. ओके. आणि हे जे आहे पुणे रेल्वे स्टेशन पासून साठ किलोमीटर अंतर आहे, येणं जाणं एकशे वीस किलोमीटर. नुसतं तुम्ही बघायला येत असाल तर दीड हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. ओके, व्हिजिटिंग चार्जेस दीड हजार रुपये तुम्हाला भरायला लागणार. आपली गाडी जाती, आपली गाडी संपूर्ण तुम्हाला तिकडून दाखवून आणती. पण तुम्ही टोकन दिलं तर तुम्हाला एक रुपया भरायची गरज पडणार नाही, बरोबर ना? एक रुपया भरायची गरज पडणार नाही. कारण की बरेचसे असे लोक जे आहे ते विचार करतात की लोकवस्ती असणार, टोकन द्यायचा त्यांचा हिशोब असतो, त्यांचा विचार झालेला असतो, पण तिकडे जाऊन लोक फेल होतात. तर त्या लोकांना मी आधीच सांगतो की तुम्ही विचार करून या, इथं एवढ्या कमी बजेटमध्ये असे प्लॉट भेटू शकत नाही. एवढा खूप कमी बजेट आहे, आठ लाखाचा म्हणजे खूप कमी आहे. डायरेक्टली दहा गुंठे. आता तुम्हाला हे साठ किलोमीटर लांब वाटत असेल तर मी तुम्हाला एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर कासारी फाटा, कासारी फाटा वाघोली नगर रोड पुणे नगर, हे सोलापूर रोड आपण बघितलं, आता नगर रोड पुण्याच्या इकडं आपण येऊ. ओके, पुणे नगर रोडच्या इकडं अं, तुम्हाला वाघोली माहिती आहे, सणसवाडी माहिती, शिक्रापूर माहिती आहे, नाही माहिती आहे तर वाघोली, सणसवाडी, शिक्रापूर हे पुणे नगर रोड वरच आहे. तिकडंच कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एक चांगला एरिया आहे आणि त्याच एरियातून बाजूला हे प्लॉट आहे पाच लाख तीस हजार वाले. हे आठ लाखाचे सोलापूरला, सोलापूर रोड, सोलापूर रोडला केडगावाला हे दहा गुंठे आणि पुणे नगर रोड कासारी फाटाला एक हजार स्क्वेअर फीटचे घरासाठी प्लॉट. फरक आहे. हा नगर रोड जो आहे वाघोली पासून पार रांजणगावापर्यंत M I D C area परिसर आहे. आणि हा जो एरिया आहे सध्याला डेव्हलप होऊ राहिलेला आहे, हे फक्त एअरपोर्ट पासून एक पाच चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. दोन एरियाबद्दल सांगतो, कन्फ्यूज व्हायचं कारण नाही. एक पुणे सोलापूर रोडचा तो आठ लाखाचा दहा गुंठे पुणे सोलापूर रोड, आणि नगर रोड जो आहे कासारी फाटा एक गुंठा पाच लाख तीस हजाराचा प्लॉट आहे. ॲग्रिकल्चर दोन्हीही जे आहे ॲग्रिकल्चर, आणि हे पाच लाख तीस हजाराचं जे आहे हे सामूहिक खरेदी खत होणार आहे पाच लाख तीस हजाराचा. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये पाच लाख तीस हजाराचं पाहिजे तर दोन लाख ऐंशी हजाराचं तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. तुम्ही दोन लाख ऐंशी हजार तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर बाकीचा सुलभ हप्ता तुम्ही पेड करू शकता. मंडळी, एवढ्या साऱ्या प्रॉपर्ट्या आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही मी एकच बोलणार आहे, हे जेवढे पेपर हे जेवढं डिटेल जे देतो मी हे सगळं आपण पडताळून पाहूनच तुम्हाला सांगत असतो. बरं, या दोन्ही प्रॉपर्टीला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर कसं काय करणार, तर नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. परत एकदा सांगतो, दोन्ही प्रॉपर्टीसाठी, आणि ते कसं काय मला तुम्ही व्हॉट्सअपला लिहून पाठवू शकतात, मी कसं काय ओळखू शकतो, तर हे घ्या nine zero two eight seven five zero four double nine. तुम्ही एक काम करू शकता, तुम्हाला जे दहा गुंठे पाहिजे तर तुम्ही पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला दहा गुंठ्याचे प्लॉट असे तुम्ही लिहून पाठवा मला आठ लाख रुपयाचे, तर त्याची माहिती मी तुम्हाला देऊ शकतो. किंवा तुम्हाला पुणे नगर रोड पाच लाख तीस हजाराचे प्लॉट घरासाठी हे तुम्ही लिहा, तर ह्याची माहिती तुम्हाला मी देऊ शकतो. तुम्हाला डायरेक्टली आठ लाखामध्ये दहा गुंठे खरेदी करायचे असेल, विजिट पाहिजे तुम्हाला, तिकडे जाऊन बघायचं असेल, ते पण तुम्ही मला सांगू शकता. मंडळी, थोडेफार शब्द इथं तिथं होतात, जवळ असतो लांब असतो, पण हे नक्की आहे की आज आपल्याला इन्व्हेस्ट करायला पाहिजे. लांब जवळ हे बघायला नाही पाहिजे. हे लांब असणार जवळ असणार हे चालूच असणार आहे. पाठीमागच्या वर्षामध्ये पण आपण बघितलं लांब होतं, आता पण आलं तर जवळ काही नाही राहिलं, महाग झालं. ओके मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती तुम्ही आलेले आहे तर इथं तुमचा शंभर टक्के कागदपत्राचा समाधान करण्याची आम्ही कोशिश करणार आहे.
तुम्ही आरामशीर आमच्या बरोबर व्यवहार करू शकतात. आम्ही काय एजंट ब्रेक एजंट वगैरे नाहीये. दोन टक्क्यासाठी कमिशनसाठी आपण काम करतो. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय.